नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एकदम हेल्दी अशी रेसिपी करणार आहोत, ती सुद्धा एकदम कमी साहित्य वापरून, ते म्हणजे हाय प्रोटीन कबाब. ही वजन कमी करणाऱ्यांसाठी पण चांगली रेसिपी आहे, एकदम उपयुक्त अशी. चला तर रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेला आहे, त्यानंतर दही घेतलेला आहे, त्यानंतर कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, दोन चमचे बेसन पीठ घेतलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी स्टीलचा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये अशी किसणी ठेवायची आहे. बघू शकता तुम्ही, किसणीची जी बारीक बाजू असते त्याच्याने आपण आता पनीर आहे तो किसून घ्यायचा आहे. बघू शकता, असा पनीर किसून घ्यायचा आहे. बघू शकता, आपला पनीर आहे तो किसून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये दही घालणार आहोत. आपण आता या मिश्रणामध्ये कांदा घालणार आहोत बारीक चिरलेला. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे मिश्रणामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये आपण बेसिक मसाले घालणार आहोत. काळी मिरी पावडर घालायची आहे. त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा. त्यानंतर याच्यामध्ये धने पावडर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे. त्यानंतर बेसन पीठ घालायचं आहे. चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. बघू शकता तुम्ही. आपण आता हे मिश्रण आहे ते हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता, असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिश्रणाचे आपल्याला कबाब तयार करायचे आहेत. असं थोडंसं हाताला असं तेल लावून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं तेल लावून घ्यायचं हाताला. त्यानंतर असं घ्यायचं आहे मिश्रण, असं गोळा करायचा आहे व त्याला कबाबसारखा आकार द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही. बाकीचे सुद्धा मी असेच करून घेणार आहे. बघू शकता, असं करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असे मी करून घेतलेले आहेत. आपण आता हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये तेल घालणार आहोत. असं तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये हे कबाब घालणार आहोत व शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, मध्यम आचेवरती बघू शकता, खूप छान लागतात हे. आपण आता हे दुसऱ्या बाजूने पलटवून घेणार आहोत. बघू शकता, असे दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायचे आहेत. मस्तपैकी अशी पुदिन्याची चटणी बरोबर पण खाऊ शकता तुम्ही हे. आपले हाय प्रोटीन कबाब तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी असे. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.